जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिर व कार्यालयाचे स्लॅबचे कामाला सुरुवात. बाळापूर तालुक्यात वाडेगाव येथे संत तुकाराम महाराज विश्वस्त मंडळाच्या वतीने जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिर व कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्याचे स्लॅबचे कामाला सुरुवात झाली. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वासुदेवरावजी फाळके साहेब व मंडळाचे सर्व संचालक तसेच समाजातील सर्व मान्यवर उपस्थित होते. मंदिर व कार्यालयाच्या बाबतीत संस्थापक अध्यक्ष यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकरा असे संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकून मार्गदर्शन केले व पुढील कार्यासाठी सर्व समाज बांधवांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विशेष उपस्थिती माजीप उपाध्यक्ष सुनीलभाऊ फाटकर, कोषाध्यक्ष नारायणराव सोनोने, सहसचिव डिंगांबर पाटील खेडे, ज्येष्ठ समाजबांधव अरविंद भाऊ महाले, ॲडव्होकेट श्रीकांत ताले साहेब, अनंतराव फाटे, पुरुषोत्तम रहाणे साहेब, श्रीकृष्ण टाकळकर साहेब, दिलीप भाऊ राहुडकर, मंगेश गोळे, श्रीकांत राऊत, अनिल बारबुदे, मंडळाचे सर्व विश्वस्त उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.